शेवटी मुलगी आहे ती, तिला एवढं काय कळतं, त्याला एवढं काय ज्ञान आहे, म्हणून करता ह्या लोकांनी तिला पंपिंग करून पंपिंग करून हॅमरिंग करून हॅमरिंग करून अशा प्रकारे ती फक्त मुलगा आणि ती दोघीच दोघंच
तर काल जल्लोषामध्ये आपण देखील दंड थोट थोपटल्याचं देखील पाहावयास मिळालं. ते दंड नेमकं कुणासाठी थोपटलं होतं?
की तिच्या मनातच नव्हतं फॉर्म भरायचं.
तर तिथे पाटलांवर एवढे आरोप केलेले आहेत, ते एवढी त्यांच्यावर वेळ का आली?
त्यापासून आपला पक्ष केशात ठेवलाय आणि दुसऱ्याच्या पक्षाचं तुंतुणं वाजवत गावगाव फिरायला लागलेत. याच्यावरून मला
जंगलराज असल्याचं देखील बोलणं आहे.
अहो जंगल राज असतं तर तेव्हा झाले. त्याबद्दल मी अजितदादांचं पाट पवार परिवारांचं मी अंतकरणापासून इथं दिलगिरी व्यक्त करतो.
अर्ज भरण्या भरत असते येत असताना क काट्या कुऱ्हाडे तलवार घेऊन काही लोक देखील उभा होते रस्त्याने. काय आहे नेमकं तथ्य काय?
अहो हे कसं आहे, मोहोळमध्ये एकही माणूस घड्याळ चिन्हावर लढत नाहीये. हे सांगतायत की आम्ही युती केली म्हणून. ह्यांनी पाच जागा मागितल्या होत्या, आता घड्याळ तर बंद पडलेत पण काटे सुद्धा राहण्याची शक्यता नाकारता येत नाही.
संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेल्या मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीकडे शेवट उज्ज्वला थिटे यांनी फॉर्म भरला होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांचा अर्ज नामंजूर देखील झालेला आलेला आलेला आहे. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी राजन पाटील मालक आहेत. मला काय सांगाल, पक्ष बदललं, राजकारण बदललं, तरी देखील आपण बिनविरोधची परंपरा कायम ठेवली आणि हा नगराध्यक्ष जर बिनविरोध नगराध्यक्ष असेल, नगरपंचायत असेल, हा भाजप पक्षाला बहाल करणार, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
हे श्रेय जातं माझ्या अनगर नगरपंचायत हद्दीतील जे तमाम सर्व जाती धर्माचे जे मतदार आहेत, माझे बंधू भगिनी आहेत, जे वडीलधारी माणसं आहेत, या सगळ्यांना ह्याचं श्रेय जातं. कारण गेली चाळीस पन्नास वर्ष हे सगळे परिवार म्हणून करता एकत्र लोक राहतात आणि त्या एकत्र राहण्याच्या आपल्या निष्ठेला तडा जाऊ नये, आपली निष्ठा ही पाटील पुरा परिवारावर आहे हे दाखवण्यासाठी पक्षापेक्षा पाटील परिवारावर प्रेम म्हणून आणि त्याचबरोबर पक्षावर प्रेम म्हणून या ठिकाणी या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांनी, माझ्या वडीलधारी माणसांनी एकत्रित येऊन ही निवडणूक बिनविरोध केलेली आहे. त्याबद्दल त्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या अनगर पंचक्रोशीतील सगळ्या माझ्या जनता जनार्दनाचा मनपूर्वक आभार मानतो. अनगर सिद्ध आई तुळजाभवानी यांच्या कृपादृष्टीनं, आईवडिलाच्या पुण्यानं हे यश आलं, हे त्यांच्या चरणी मी अर्पण करतो.
खरं तर अर्ज भरण्यापासून ते अर्ज भरल्यापर्यंत जे काही नाट्यमय रंगलं होते चर्चा, ते कशा पद्धतीने काय होते एकंदरीत?
नाही, ते केवळ राजकीय आपला टी आर पी वाढावा, आपण प्रसिद्धीत यावं म्हणून करता नाहक माझ्या कुटुंबाला, माझ्या गावाला, भारतीय जनता पक्षाला नाहक बदनाम करण्याचा षडयंत्र काय मुठभर माणसांनी या ठिकाणी चालवलं, परंतु जनतेनं हे सगळं त्यांचं षडयंत्र उद्ध्वस्त करून आज पुन्हा एकदा आमची परंपरा चालू ठेवली आहे.
खरंच अर्ज भरण्याला अर्ज भरण्या भरत असते येत असताना क काट्या कुऱ्हाडी तलवार घेऊन काही लोक देखील उभा होते रस्त्याने. काय आहे नेमकं तथ्य काय?
अहो हे कसं आहे, हे कसं सत्य आहे? ही राज्य कायद्यानं चालतं, या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे. केवळ मगाच मी सांगितल्याप्रमाणे आपला टी आर पी वाढावा, एखाद्यावर हल्ला प्रचंड केला की लोक कदाचित ती खरं धरतील आणि ते लोक आपल्याकडे आकर्षित होतील, अशा एका खुळ्या भावनेनं काय बाहेरून आलेली पार्सल्स या ठिकाणी असा प्रयोग करतायत.
जंगलराज असल्याचं देखील बोलणं गेलं.
अहो जंगल राज असतं तर पन्नास वर्ष या तालुक्यातल्या बी जनतेनं आणि माझ्या भागातल्या जनतेनं आम्हाला स्वीकारलंच नसतं. आणि कुठं आमच्यावर कुठे यांचे दाखल नाही आहेत, ह्यांच्यावर मात्र पुणे मुंबई सगळीकडं सगळे कलमं दाखल झाली आहेत. ती पंचा तीनशे पंच्याण्णवपासून ते ॲट्रॉसिटीपर्यंतचे, तसे आमच्यावर एकही ॲट्रॉसिटी किंवा कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही आहे.
खरं तर तिथे पाटलांवर एवढे आरोप केलेले आहेत, ते एवढी त्यांच्यावर वेळ का आली तसं पाहिलं गेलं तर?
नाही नाही, त्या मुलीचा त्यात काही दोष नाही आहे. त्या मुलीला भडकवण्याचं काम या माणसाने केलेलं आहे. आणि कसं आहे, थोडे ती म्हणजे शेवटी मुलगी आहे ती, तिला एवढं काय कळतं, त्याला एवढं काय ज्ञान आहे, म्हणून करता या लोकांनी तिला पंपिंग करून पंपिंग करून हॅमरिंग करून हॅमरिंग करून अशा प्रकारे ती फक्त मुलगा आणि ती दोघीच दोघंच एकूण अकरा बारा हजार मतं आहेत या गावात, एकाही मतदाराने त्यांना सपोर्ट केलेला नाही. याच्यावर कळतं की हे तिला हॅमरिंग केल्यामुळं केलेलं आहे. आणि मला ती मिळालेली माहिती अशी आहे की तिच्या मनातच नव्हतं फॉर्म भरायचं, परंतु तिच्यावर प्रेशर आणून तिला ब्लॅकमेल करून तिच्यावर दबाव टाकून आता तू जर मागं सरकली तर तुला गावात लोक जीवन ठेवणार असं भीतीपोटी तिला फॉर्म भरायला लावला. आणि तिनं फॉर्म भरत असताना जा हेतू पुरस्कर आपल्या मुलाची सही घेण्याचं टाळलं की जेणेकरून माझा अर्ज नामंजूर व्हावा म्हणून करता तिने केलं, अशी माहिती मला हस्ते परास्ते मिळालेली आहे.
खरं तर जर खरं तर जर निवडणूक जर लागली असती तर या ठिकाणी अजित पवार आले असते, एकनाथ शिंदे प्रचारासाठी आले असते असं देखील उमेश पाटील यांनी सांगितले गेले.
त्यामुळं मी तिचं सुद्धा आभार मानेन. नाही आले असते ना, आता ज्यांना त्यांना आपला पक्ष मोठा करायचा असतो. आता इथं आपण अजितदादांचं नाव काढलं, अजितदादा माझे चाळीस वर्ष नेते होते, आज मी त्यांना नेताच मानतोय. काल काय मीडियावर वगैरे आमच्या मुलाचा उत्साहापोटी काहीतरी अपशब्द बोलल्याचं मी टी व्हीवर बघितलं, तेव्हा मी तो तसा लहान आहे, त्यामुळं काही जरी चुकून त्याच्याकडनं काय अपशब्द गेले असतील अजितदादांना तर त्याचं समर्थन करणार नाही. त्यांना मी समज देईन, त्यांना चांगले धडे देईन आणि जो काय काल वक्तव्य झाले त्याबद्दल मी अजितदादांचं पाट पवार परिवारांचं मी अंतकरणापासनं इथं दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा मागतो, माफी मागतो.
खरं तर राज्यामध्ये अनेक ठिकठिकाणी दिग्गज नेते आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये किंवा त्यांच्या नगरपंचायतीतील कुठलेही बिनविरोध होत नाही. ठीक आहे, मी आपण सारखं साध्य केली.
ते मी नाही किमया साध्य केली. एक तरी ही आमच्या गावची जी परंपरा आहे ती परंपरा पूर्ण पुढं नेण्याचं काम आमच्यातल्या प्रामुख्यानं तरुण शेतकरी सर्व जाती धर्माच्या लोकांनी चालू ठेवलेली आहे. त्याबद्दल त्यांना ते श्रेय जातं, मला इतक्यांची ते श्रेय नाही आहे.
उमेश पाटील जिल्हाध्यक्ष झाल्यापासून कुठेतरी घड्याळ बंद होण्याच्या मार्गावरती होते पडले असं वाटतं.
आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सगळ्यांनी चिकित्सा केली पाहिजे आहे. आता मी त्यांचा विरोधक आहे म्हणून म्हणणारच आहे, परंतु आता घड्याळ तर बंद पडलेत, पण काटे सुद्धा राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आमचे जुने श्रेष्ठी आहेत त्या श्रेष्ठींना विनंती करणार आहे की तुम्ही आता थोडंसं आत्मपरीक्षण करा. अशा जगलेर करणाऱ्या माणसाच्या हातामध्ये पक्ष देऊन पक्षाचं तालुक्यातलं जिल्ह्यातलं वाटोळं झालंच झालं, परंतु राज्यभर आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन होईल, त्यासाठी वेळीच तुम्ही याच्याबद्दल मंथन शिबिर घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही निर्णय घ्यावा, ही मी एक पूर्वीचा त्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्यांना मी सल्ला देईन.
खरं तर नगरपंचायत निवडणुकीमध्ये एका महिलेच्या आडून कुठेतरी राजकीय पोळी भाजण्याचं देखील भाजले गेले.
सरळ सरळ तुम्ही बघताय की ते या तालुक्यामध्ये आल्यापासून केवळ माझ्यावर, माझ्या परिवारावर, आता तर माझ्या गावावर टीका करण्याशिवाय दुसरं काहीच करत नाहीत. आणि म्हणून करता त्या मुलीला बरोबर घेऊन मग आमच्या गावामध्ये आम्ही किती नालायक आहोत असं ठरवण्याचा प्रयत्न हा एकच माणूस करतोय. मी माझ्या तालुक्यातले जे विरोधक आहेत, आता ही दहशत दडपशाही माझ्या तालुक्यात पन्नास वर्षापासून माझ्याबरोबर माझ्या वडिलांच्या विरोधात विरोधक लोक होते, त्यांनी कधीही अशा प्रकारचा अपशब्द किंवा गावाबद्दल किंवा माझ्याबद्दल काढलेला नाही. केवळ हा ह्याचा तेरीप वाढावा, आपली प्रसिद्धी व्हावी म्हणून करता तो माझ्यावर आणि माझ्या परिवारावर, माझ्या गावावर टीका टिप्पणी करतोय. इतर कुठलाही माझा पारंपरिक विरोधक तो दिलदार आहे, तो स्वच्छ आहे, तो विरोधासाठी विरोध करत नाही, तत्वासाठी विरोध करतो, तत्वासाठी मतभेद करतो. केवळ हा या सगळ्यापेक्षा मी कोणतरी वेगळा आहे. आणि
सातत्याने सातत्याने ते टीका करत असल्यास देखील पाहायला मिळाले.
हा मग ते त्यांना तो उद्योगच सुरू झाला ना. त्यांना तुम्ही सांग, तुम्ही तुम्ही बघा त्यांची भाषणं की कुठल्या भाषणात विकासाचं काय आहे का, काय लोकांना काय चांगल्या गोष्टी सांगायचं काय आहे का, काहीच नाहीये. केवळ विरोध करणे एवढा त्यांचा हा उपक्रम आहे. आणि आता या सगळ्या तालुक्यातल्या जनतेनं ओळखलेलं आहे त्यांना.
त्यामुळं जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता आमच्या गावात तर आमच्या भागात लोकांना ओळखलं, आता मोहोळमध्ये, मोहोळ ही सुशिक्षित गाव आहे, प्रगत गाव आहे. त्या गावामध्ये मागच्या पाच वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष झाला होता. एवढी त्या गावची त्या न-, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम होतं, परंतु नेतृत्व बदललं की आज अवस्था मोहोळमध्ये एकही माणूस घड्याळ चिन्हावर लढत नाहीये. हे सांगतायत की आम्ही युती केली म्हणून. ह्यांनी पाच जागा मागितल्या होत्या, पण पाची जागी घड्याळावर उभा राहायला उमेदवार इच्छुक नसल्यामुळं त्यांनी माघार घेतली आणि सबंध त्यांच्या मित्रपक्षाला त्यांनी जागा दिल्या. ही शोकांतिका आहे. कुठलाही पक्ष, भारतीय जनता पक्षानं आपल्या पक्षाची सुरुवात केली, ती माणूस निवडून येतो का नाही याच्यापेक्षा आमचं चिन्ह घरापर्यंत गेलं पाहिजे. नाही, पक्षाची धारणा भूमिका ही असते, यश अपयशापेक्षा आपलं चिन्ह प्रत्येकाच्या घरापर्यंत पोचलं पाहिजे आहे, आपल्या पक्षाची ओळख घरापर्यंत गेली पाहिजे आहे, ही असती. परंतु यांनी मात्र अध्यक्ष झाल्यापासून आपला पक्ष केशात ठेवला आहे आणि दुसऱ्याच्या पक्षाचं तुंतुन वाजवत गावगाव फिरायला लागलेत. याच्यावरून मला या पक्षाचे नेते मंडळी खूप कर्तृत्वान आहेत, हुशार आहेत, परंतु असल्यामुळं पक्ष बदनाम होऊन आमच्या त्या नेत्यांबद्दल जुन्या लोकांमध्ये अविश्वासार्हता निर्माण होईल याचं दुःख मला वाटतं.
गत विधानसभे आता गेल्या विधानसभेला उज्ज्वला थिटे यांनी विरोधकांच्या स्टेजवर होत्या, आता नगरपंचायती येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये दिसतील असं वाटतं?
आता ते काय त्याला तिला ते पाठवतायत, आता त्या मुलीचं काय मी सांगू शकतो, परंतु ती अंतःकरणाने ती असं नाहीये, ते मजबूर नीती, तिला ब्लॅकमेल करतायत, तिच्यावर प्रेशर आणतायत, ते पुण्यामध्ये वगैरे राहते, त्यामुळं तिच्यावर प्रेशर आणतात असं मला वाटतं.
खरं तर काल जल्लोषामध्ये आपण देखील दंड थोट थोपटल्याचं देखील पाहावयास मिळालं. ते दंड नेमकं कुणासाठी थोपटलं होतं आपण?
दंड मी कुस्तीगीर परिषदेचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष होतो, त्यामुळं पैलवान हा आपला शड्डू मारून आवाज काढत असतो आणि त्याच्यातून त्याची ताकद त्या सगळ्याला फडाल दाखवत असतो. तद्वत मी कोणाच्या विरुद्ध केला नाही, तर पैलवानाची ती एक स्टाईल असती, त्या स्टाईलने मी ते दंड ठोकले होते.
तर हे होते माजी आमदार राजन पाटील यांनी काल बिनविरोध झाल्यानंतर यांनी प्रतिक्रिया दिली सांगितली गेली आहे. कॅमेरामॅन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, अनगर.